हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं ujala vlogs YouTube चॅनलमध्ये. तर बघा आज खूप शंभू खूप दिवसापासून रडत आहे सायकल सायकल. तर आज फायनली योग आला आहे शंभूला सायकल घ्यायला जायला. तर चाललो आहे आता सायकल घ्यायला. शंभू गेला आहे बाहेर खाली. तर बघा पहिल्यांदा हे पण आजारी आहेत, यांना जायचं आहे डॉक्टरकडं.
हाय मित्रांनो, माझी तब्येत बरोबर नाही तर पण मी पण चाललो आहे आता डॉक्टरकडं पनवेलला.
तर बघा पहिल्यांदा यांना पनवेलला डॉक्टरकडे जायचं आहे आणि त्यानंतर शंभूला सायकल घ्यायला. जसं वेळ ॲडजस्ट होईल तसं. तर आज जर पूर्ण वेळ नाही भेटला सायकल घ्यायला तर आज बघून येणार आहे आणि फायनली मग चॉईस करून उद्या जाणार आहे घ्यायला. तर फायनली म्हणजे डायरेक्टली निर्णय घेऊन चालणार नाही, कारण आपण घाई करायचो आणि सायकल पण व्यवस्थित नाही भेटायची, त्यासाठी निवांत चालणार आहे. त्याला 2-3 वर्ष वापरता येईल अशी जरा व्यवस्थित बघून.
तर हाय मित्रांनो, चला मी चाललो आहे डॉक्टरकडं पनवेलला.
हाय फ्रेंड्स, तर बघा फायनली हॉस्पिटलला आलो आहे आम्ही. तर शंभू बसला आहे आतमध्ये आणि हे गेले आहेत आतमध्ये. शंभू मोबाईल बंद कर, चल इंजेक्शन देते तुला. मग घेतो का इंजेक्शन? चल इंजेक्शन घ्यायला चल. इंजेक्शन घेतलं?
घ्यायचं
घ्यायचंय.
किती टाकलं माहिती का?
किती
चेक करायचे अजून.
मग काय म्हणता, माहिती आहे का?
लावलंय काढू का ते?
आवाज येईल.
आवाज नाही आला का?
असं आवाज
ते पण माहित नाही का अजून?
नाही ना.
कधी चेकिंग केलंयस का नाही?
आले 6 वर्षातून.
हा, 6 वर्षातून.
आले 6 वर्षातून.
शंभूला तर आणता नाही येत. आणि मग
हे बघा, हे 5 ml सकाळ संध्याकाळ प्यायचं.
हा.
एक ग्लास पाण्यामध्ये एक पूर्ण पाकिट टाकायचं आणि ते सकाळी एकदा, रात्री एकदा, त्यांना जेवल्यानंतर, जेवायला वरण भातच, गरम भात असू द्या.
हा. 2 टाइम. 2 टाइम ना? हा
हा, 2 टाइम. ही जेवणाआधी सकाळी एकदा, रात्री एकदा. याच्यावर लिहिलं बघा, जेवणाआधी सकाळी एकदा, रात्री एकदा.
हा हा
ही जेवणानंतर एका तासाने सकाळी एकदा, रात्री एकदा.
हा हा
ही थंडी तापासाठी सकाळी एकदा, रात्री एकदा घेऊनच टाकायची. ही महत्वाची गोळी आहे, सकाळी एकदा, रात्री एकदा, ही गेलीच पाहिजे पोटामध्ये.
हा
हं.
ठीक आहे.
आणि हे 3च दिवस द्यायचं. तेव्हा इथे जो जाड झालेला शेंबूड आहे ना, तो पातळ होऊन निघेल.
3 दिवस सकाळ संध्याकाळ. हा हा
आता त्याच्यामुळे जसं डोकं जास्त ठणठण.
3 दिवस सकाळ संध्याकाळ ना?
त्यामुळे सगळं लिहून दिलेलं आहे त्याच्यावर.
ठीक आहे ठीक आहे. हाय फ्रेंड्स, तर बघा फायनली आलो आहे घरी आत्ता हॉस्पिटलमधून. आणि यांना बरं नसल्यामुळे, जास्त ताप जास्त असल्यामुळे आम्ही सायकल घ्यायला जाणं झालं नाही. डॉक्टर म्हटले ताप जास्त आहे, त्यामुळे आराम करायला सांगितलं नाही, त्यामुळे आम्ही घरीच आलो आहे डायरेक्ट. सायकल घेणं नेक्स्ट आता उद्या किंवा जेव्हा टाईम भेटेल तेव्हा ठरवलं आहे. तर बघा शंभूला समजवलं आहे शंभू काय बोलतोय, तर ते शंभूकडूनच ऐकूया आता.
बाळा, कधी घ्यायची सायकल?
काल.
कधी घ्यायची?
काल.
काल का बरं लेट, का बरं आपण कॅन्सल केला आज?
पप्पा आलो.
हं?
पप्पांच्या पप्पा. हाय फ्रेंड्स, आज मम्मीने मला सायकल नाही घेतली की पप्पाचा ताप जास्त होता म्हणून. उद्या मला मम्मीच घेणार आहे सायकल. नाही टाइम मिळाला तर मग परवा घेणार आहे. आत्ता आली आहे मला झोप, तर आता मी झोपणार आहे. सगळ्यांना गुड नाईट माझ्याकडून.
Bye bye.
Bye bye.
ठीक आहे, तर शंभूला आता आली आहे झोप आणि तो जेवण वगैरे केलेलं आहे त्यांनी. आता त्याला आली झोप आणि आता मी ना यांच्यासाठी वालाच्या शेंगा उकडायला टाकल्या आहे. तर त्यांना खाऊ वाटल्या होत्या, आजारी असल्यामुळे तोंडाला चव वगैरे नाही, त्यामुळे वालाच्या शेंगा उकडायला टाकल्यात. आता शेंगा वगैरे शिजवून झाल्यानंतर चला तुम्हाला दाखवते शेंगा. हाय फ्रेंड्स, तर बघा फायनली वालाच्या शेंगा उकडून झाल्या आहेत. तर आता खायला चालू केलं आहे. तर आता या वालाच्या शेंगा खायला हे काही व्हिडिओमध्ये येत नाहीत, ते बोलतात मी आजारी आहे, माझा अवतार काही व्यवस्थित नाही. तर चला बाय बाय, गुड नाईट सर्वांना. बघा शंभू झोपला इकडे, त्याला खूप झोप आली होती त्यामुळे त्याचा मूड पण फ्रेश नव्हता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.